उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मृत्यू, खासगी विमान बारामतीत लँड होताना भीषण अपघात. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे विमान बारामतीमधील एका शेतात कोसळले. यात विमानातील सहा जणांचा मृत्यू झाला. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांच्या विमानाचा बारामती येथे मोठा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. अजित पवार विमानाने मुंबईहून बारामतीमध्ये आले होते. मात्र विमानाचे लँडिंग होताना हा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. यात अजित पवारांसह सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती डीजीसीएने दिली आहे. पीटीआय वृत्तसंस्थेने या अपघाताची माहिती देत असताना अजित पवार यांच्यासह तीन जणांचा मृत्यू झाला असल्याचे सांगितले आहे. या घटनेत दोन्ही वैमानिकांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. महाराष्ट्रातील अनेक टीव्ही चॅनेलने अपघात स्थळाचे व्हिडिओ शेअर केले आहेत. विमान उतरत असताना एका शेतात ते कोसळल्याचे दिसत आहे. यामुळे परिसरात काही काळ धुराचे लोट दिसत होते. सदर अपघाताची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आले होते. मात्र अपघात इतका भीषण होता की अजितदादासह त्यांचे विश्वासू अंगरक्षक विदीपदादा जाधव यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.